सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार मी विवेक जॉन्सन जिल्हाधिकारी बीड बीड जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं नुकसान पुरामुळे असेल अतिवृष्टी मुले असेल यासाठी आमच्याकडे पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख इतकी रक्कम प्राप्त झालेला आहे आणि या, या रक्कमसाठी अनुदान अपलोड करण्याच्या प्रक्रिया आता पोर्टलमध्ये चालू आहे माझ्या सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे आणि सूचना आहेत तुमच्याकडे फार्मर आय डी असेल तुमच्याकडे आय आयडी असेल तर तुम्हाला कुठलाही प्रकारच्या ई केवसी करण्याची गरज नाहीये या अनुदानची रक्कम ते तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे तर तुमच्या फार्मर आय डी आणि आय आयडी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन तुमच्या ई केवसीच्या प्रक्रिया एक करून घेतल्या पाहिजे त्यासोबतच आपण या अनुदानच्या लाभार्थीच्या यादी गावनिहाय सर्व सीएससी सेंटर मध्ये त्यासोबत तलाठी ऑफिस ग्रामपंचायत भवन मध्ये सुद्धा दाखवणार आहे या यादीबद्दल या या पूर्ण प्रक्रियाबद्दल तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या तक्रार असेल कुठल्याही प्रकारच्या शंका असेल तुम्ही स्क्रीन मध्ये या टोल फ्री नंबरमध्ये तुम्ही संपर्क करू शकतो सर्व शेतकरी बांधवांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा